नमस्कार मंडळी, मी श्रद्धा, Shraddha's Easy Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळी विशेष चकलीची रेसिपी पाहणार आहोत. ही चकली बनवणं फार सोपं आहे. फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही चकली बनवून तयार होते. ही चकली बिलकुलही तेलकट होत नाही आणि खाण्यासाठी तर एकदम खमंग आणि कुरकुरीत लागते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चकली बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी डाळवं काढून घेते. याला दालियासुद्धा बोलतात. आपल्याला आता हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घेतलं आहे. एकदम बारीक पिठी करून घेतली आहे. आता आपण हे चाळणीवर ठेवून चाळून घेऊया. चाळणीवर जे जाडसर पीठ राहील ते तुम्ही पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता किंवा फेकूनही देऊ शकता. आता यावर आपण पुन्हा चाळण ठेवूया आणि आपण तांदळाचं पीठसुद्धा असंच चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी डाळीसाठी तीन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एकदम कुरकुरीत आणि खमंग चकली जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही दळून आणलेलं फ्रेश तांदळाचं पीठ वापरा. पॅकेटवाला तांदळाचं पीठ वापरून देखील मी या चकल्या केल्या, पण त्या जास्त चांगल्या बनत नाही, त्यामुळे घरी दळून आणलेल्या तांदळाचं पीठ या चकलीसाठी वापरा. तर मी आता यामध्ये तीन वाटी तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण बाकीचं साहित्य घालून घेऊया. तर यामध्ये मी घालून घेते चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट घालून घ्यायचं आहे यामध्ये, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर. धणे जिरे पावडर घातल्यामुळे चकलीची चव खूप छान येते. त्यासोबत इथे मी दोन चमचे पांढरे तीळ घालून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा ओवा देखील घालू शकता. आता ज्या वाटीच्या साहाय्याने आपण पीठ घेतलं आहे त्या वाटीच्या साहाय्यानेच आपण अर्धा वाटी तेल वापरायचं आहे. तेल मी इथे गरम न करता साधंच वापरलेलं आहे. परफेक्ट प्रमाण घेऊन जर का तुम्ही चकली बनवली तर खरंच खूप छान चकली तयार होते. एक वाटी डाळीव, तीन वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धा वाटी तेल आपण इथे वापरलेलं आहे. आता आपण हे तेल पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचे, त्यामुळे आपल्या चकल्या खूपच खुसखुशीत होतात. जवळपास एक ते दीड मिनिटांसाठी मी तेल पिठामध्ये व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. पिठाचा असा गोळा तयार झाला म्हणजे आपलं तेल व्यवस्थित पिठाला लागलेलं आहे. आता आपण चकलीचं पीठ बांधायला घेऊया. तर चकलीचं पीठ बांधताना यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. हाताला सोसेल एवढं गरम पाणी मी इथे घेतलं आहे. आता हे थोडं थोडं गरम पाणी घालत आपल्याला हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाला चांगला चिकटपणा यायला हवा. चिकटपणा पिठाला नाही आला तर चकल्या मध्ये मध्ये ब्रेक होऊ शकतात.
जर का तुम्ही इथे कोमट किंवा थंड पाण्याचा वापर करून पीठ मळलात तर पीठ व्यवस्थित बांधलं जात नाही आणि चकल्या व्यवस्थित तयार होणार नाहीत. तर इथे मी ही चकलीसाठीचं पीठ तयार करून घेतलं आहे. हे पीठ बांधून घेण्यासाठी मला एक वाटी गरम पाणी लागले. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं पीठ आपल्या इथे झालं पाहिजे. आता हे पीठ फक्त मी पाच मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून देते. पाच मिनिटांनंतर झाकण काढूया आणि हे पीठ पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आहे. आपण भाकरी बनवताना जसं पीठ मळून घेतो तशाच प्रकारे इथे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अजून एक मिनिटांसाठी तरी मी हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. इथे मी हे पीठ एक मिनटं व्यवस्थित मळून घेतलं आहे. आता आपण लगेच याच्यात चकल्या तयार करायला घेऊया. तर चकली पाडण्यासाठी इथे मी ही प्लेट वापरली, यामुळे चकल्या एकदम काटेदार येतात. आता आपण चकलीचं भांडं तयार करून घेऊया. या भांड्याच्या आतल्या बाजूने आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचे, जेणेकरून पीठ आतमध्ये चिपकणार नाही. आता यामधला पिठाचा गोळा घेऊन हातावर थोडं गोल फिरवून घ्यायचं आणि ह्याला सिलेंडरसारखा आकार देऊन या साच्यामध्ये भरून घ्यायचं. आणि आता आपण ह्याचं झाकण बंद करून घेऊया. आता आपल्याला चकल्या पाडायच्या, त्यासाठी एका प्लेटवर मी असं तेल लावून घेते, त्यामुळे चकली प्लेटला चिपकणार नाही. आणि आता असं अलगद हाताने आपल्याला चकली टाकायची आहे. याचं पहिलं टोक आपल्याला व्यवस्थित चिपकवून घ्यायचं आहे, नाहीतर चकली तेलामध्ये उघडू शकते. तुम्ही पाहू शकता चकलीला मस्त काटे येतात. तुम्हाला जशा हव्या तशा तुम्ही चकल्या इथे बनवू शकता, म्हणजे लहान किंवा मोठ्या. आता ह्याचं शेवटचं टोक अशा प्रकारे व्यवस्थित चिपकवून घ्यायचं. अशाच प्रकारे बाकीच्या चकल्यासुद्धा मी बनवून घेते. तांदळाच्या पिठाच्या चकल्या बनवणं फारच सोपं आहे, शिवाय यामध्ये फारच कमी साहित्य देखील लागतं. इथे आपली दुसरी चकलीसुद्धा बनवून तयार झाली. आता आपण ह्या तळायला घेऊया. चकली तळण्यासाठी तेल एकदम कडकडीत गरम असलं पाहिजे. तेल व्यवस्थित तापलं की त्यानंतरच आपण ह्यामध्ये चकल्या सोडायच्या आणि गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवूनच आपण ह्या चकल्या तळून घेणार आहोत. चकल्या तेलात सोडल्या सोडल्या एक मिनटं तरी त्यांना बिलकुलही हलवायचं नाही, नाहीतर त्यांचा शेप बदलू शकतो. एक मिनिटानंतर आपण ही चकली परतून घेऊया आणि ह्याला मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. इथे महत्त्वाचं म्हणजे चकली तळताना तेल व्यवस्थित गरम असावं. एकत्र जास्त चकली तेलामध्ये सोडू नका, नाहीतर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि चकल्या तेलकट बनतात. चकली जास्त डार्क रंगावर तळू नका, कारण तेलामधून काढल्यानंतर देखील त्यांचा रंग चेंज होतो. इथे आपल्या चकल्या तळून तयार झाल्यात, यांना मी आता तेलाबाहेर काढून घेते.
एकदम खमंग अशा आपल्या ह्या चकल्या तळून तयार झाल्यात. यांना आता टिश्यू पेपर काढूया. तुम्ही पाहू शकता आधी काढलेल्या चकल्यांचा रंग थोडा डार्क झालेला आहे, त्यामुळे तळून काढताना थोड्या लाईट रंगावरच तळून काढा. आता अशाच प्रकारे मी बाकीच्या चकल्या देखील तळून घेते. तुम्ही पाहू शकता या चकल्या अजिबात तेलकट झाल्या नाही आहेत. मस्त कुरकुरीत चकल्या इथे तयार आहेत. छोट्या साईजच्या तीन वाटी तांदळाच्या पिठामध्ये इथे पंचवीस ते तीस चकल्या तयार होतात. या दिवाळीला तुम्ही देखील या चकल्या घरी नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडतील. पहिल्यांदा जर का तुम्ही ह्या चकल्या बनवलात तरीसुद्धा ह्या एकदम परफेक्ट बनतील. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.